हरंगुळ येथील म्हाडा परिसरात सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर सानप यांच्या हस्ते वृक्षारोपण. लातूर येथील हरंगुळ परिसरातील MIDC परिसरात म्हाडा सोसायटी स्थापित झाली आहे. या म्हाडा सोसायटी परिसरात भव्य वृक्षारोपण उपक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमासाठी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर सानप यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की MIDC परिसर हा ओसाड असल्याने या परिसरात वृक्ष लागवड करून पर्यावरण संतुलित करणं अत्यंत गरजेचं आहे. दिनांक 29 जून 2025 रोजी MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर सानप यांच्या हस्ते म्हाडा सोसायटी परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. त्यांनी सांगितलं की हरंगुळ म्हाडा सोसायटी परिसर हा लातूर येथून काही अंतरावरील MIDC भागात असून या परिसरात सोसायटीतील परिवारांना धगधगत्या लातूर शहरात राहण्यापेक्षा हरंगुळ परिसरातील म्हाडासारख्या सोसायटीमध्ये वृक्षारोपण करून तेथील पर्यावरण स्वच्छ ठेवून निरोगी राहण्याचे उपक्रम आपण हाती घेतलात, याबद्दल आपले स्वागत करतो, असं सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर सानप यांनी सांगितले. तर म्हाडा सोसायटी ही लातूरपासून बऱ्याच दूर अंतरावर असल्याने येथील सोसायटीमध्ये सर्व धर्म समभाव लोकांचे राहणीमान असून सर्व एकाग्रतेने राहावे. कुठे आपल्याला काही अडचण आली तर हाकेच्या अंतरावर आमचे पोलीस स्टेशन आहे किंवा बीट अंमलदार आहेत, यांना संदेश देता क्षणी आम्ही आपले कायद्यान्वये असलेले प्रॉब्लेम नक्कीच सोडू, असं आपल्या भाषणात स्पष्टीकरण दिलं. या सोसायटीतील प्रत्येक नागरिकाने 3 झाडे लावण्याचा संदेश हाती घेतला तर नक्कीच काही दिवसात हा एरिया नंदनवन ग्रीन बेल्ट होईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. यावेळी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर सानप, बीट अंमलदार पांढरे तसेच म्हाडाचे अभियंता अमितजी माने आणि शिवछत्रपती प्रतिष्ठानचे धाराशिवे यांच्या शुभहस्ते वृक्षारोपणाचे उद्घाटन करण्यात आलं. सोबत आपल्या म्हाडा सोसायटीतील दक्षता समितीचे अध्यक्ष तथा मुख्य प्रवर्तक ॲडव्होकेट राहुल राठोड, प्रमोद जोशी, अमोलजी माळी, सतीश पांचाळ, एकनाथ वडसकर, श्रीमती बंडकर, चंद्रकांत पुंड, पांडुरंग पवार, ज्ञानोबा मनदुमले, दत्तात्रय सूर्यवंशी, शिवाजीराव उगिले, रंगरावजी बंडकर, संतोषजी सूर्यवंशी, सुनीलजी दांडगे, अरविंद कांबळे, योगिताताई बावकर, चांदसाब शेख तसेच बालाजी भोसले, राम निलंगेकर, महेश देशपांडे, शेख दत्तागिरी, दत्ता काळेसाहेब, सेक्युरिटी श्री कुमार मांदळे मामा तसेच रोहित कांबळे आणि सोसायटीतील सर्व बंधू भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक वृक्षारोपण कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला.
हे वकील साहेब आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. एक गोष्ट तुमची काही घडलं, तुम्हाला 4-4, 5-5 वर्ष कोर्टामध्ये झटावं लागतं. तुमची मानसिक हॅरेसमेंट, तुमची आर्थिक हॅरेसमेंट, सगळ्या गोष्टी येतात. त्यामुळं सगळ्यांनी शांततेमध्ये या सोसायटीमध्ये राहावं हीच मी विनंती करतो. पुन्हा या ठिकाणी मला कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल सर्व सोसायटीचे आभार मानतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही मार्गदर्शन केला. तुम्ही दिलेला मोलाचा सल्ला आम्ही सर्व या ठिकाणी असलेले रहिवासी निश्चित पद्धतीनं फॉलो करू आणि सर्व धर्म समभाव जपत एक वेगळेपण कशा पद्धतीचं असेल याचे निश्चित एक उत्तम उदाहरण आम्ही भविष्यामध्ये ते करू. आपण या ठिकाणी आमच्या सोसायटीमध्ये वृक्षारोपण उपक्रमामध्ये सहभागी बोलावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. सर्व टीमचं धन्यवाद, आपण सर्वांचं धन्यवाद. आणि यानंतर
इकडं आम्ही इकडं लेफ्ट साईडला.
यानंतर मी आमच्या सोसायटीमधील जे आमचे वेळोवेळी अर्ध्या रात्री अडी अडचणीला पटकन आम्हाला इन्स्टंट काम करून सहकार्य करतात असे आदरणीय म्हाडा साईट इंजिनियर अमितजी माने साहेब यांना मी थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करतो.
आदरणीय API साहेब, सर्व म्हाडा सोसायटीचे सदस्य, या ज्या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचे प्रथम धन्यवाद देतो. आणि आत्ता तुम्ही जी झाडं लावताय ती बघतोय वर्ष 2 वर्षापासून ग्रुपवर बापूंनी बरीच झाडं दिलेली आहेत, बरीच झाडं म्हाडानं पण लावली आहेत, ती पण चांगलं जतन करण्याचं काम करताय. अजून भविष्यात आपल्याला 1-1 हजार झाडं या पुढच्या आठवड्यात किंवा महिन्यात देणार आहे, ती पण आपण व्यवस्थित लावून घ्यायची आहेत. किंवा तुमच्या काही समस्या असतील लोकांच्या किंवा हे, मला जरा 2 जिल्ह्याचा चार्ज असल्यामुळे वेळ नाही मिळत बऱ्याचदा, तरी पण मी जेवढं माझ्या लेवलला करता येईल, जेवढं आपण कंपनीकडून करता येईल तेवढं सगळं आपण करून घेऊ. आणि आता
Vistar न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.